नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे सहा सात आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज, तर काही भागामध्ये मध्यम हलका पाऊस, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा अंदाज असून काही भागात पावसाची उघडीप देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील तीन दिवसामध्ये वातावरणात मोठा बदल बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्राकडून येणारे बाष्पयुक्त वारे कोकण किनारपट्टी आणि महाराष्ट्राच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागरातही दाखल होत आहे आणि याच वाऱ्याच्या प्रभावामुळे महाराष्ट्रामध्ये बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये हलका मध्यम पाऊस देखील जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. सहा सात आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस या तारखेला या पावसाचा जोर असणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा, तमिळनाडू, तेलंगणा या भागामध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भारताच्या पूर्व भागातही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. विजयवाडा, जगदलपूर, विशाखापट्टणम, रामगुंडम या भागात जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून कोरबा, राऊरकेला, धनबाद, कोलकाता, भुवनेश्वर अतिजोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. आंध्र प्रदेशाच्या बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज असून काही भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अलोणा, बेडशी जोरदार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीचा परिसर पणजी, मपासा, पारसेम, अरस, वेंगुर्ला, म्हापण, कुडल या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, कणकवली, वायगणी, कासल मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणाकुंडे, खानापूर, निटूर, गोंजी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर मपासा, पणजी, बिजोलियम, अंजनेयम, वालपोई, तिक्सा, अलगोटे, कास्टोल रॉक, मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे.
रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये राधानगरी, पोंडा, खारेपाटण, गगनबावडा मध्यम स्वरूपात राहील. राजापूर, रेपटण इकडे मध्यम स्वरूपात राहील. लांजा, बेलकर, सकरप्पा, संगमेश्वर, माखनजन मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्यात मलकापूर, कोकरूड, परळा, संगरूळ मध्यम स्वरूपात राहील. दक्षिण भागामध्ये इस्पुर्ली, कागल, जनवाडी, निपाणी, मुरगुड, बिद्री मध्यम हलका राहील. गारगोटी, कडेगाव, आजरा, नेसरी, अर्धाला मध्यम स्वरूपात राहील. कुरणवाडी, संकेश्वरा, मालदाटी, चिकोडी, सल्लगा इकडे मध्यम हलका पाऊस राहील. सांगली जिल्ह्यामध्ये सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. रायबाग, हिडकल, शिरगुपी, कोडाची, जळकाटी, किरंगी, धागलपूर, बिलर्जत मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तसेच नागज, कुची, खानापूर, विटा, रामपूर, पलूस मध्यम हलका पाऊस या भागात राहील. तर सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव हलका मध्यम पाऊस राहील. तसेच पुसेवली, औंध, मायानी, निंदाल, दहिवडी, मोल, दिक्सल, नांदल, फलटण, बराड, शिंगणापूर या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. सातारा आणि मेढा उडाले मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. पश्चिम भागामध्ये मेढा उडाले मध्यम स्वरूपात राहील. कोयना पटण, अरळ, अरवाडे, वसुटपोट, चाकदेव, महाबळेश्वर जोरदार पावसाचा अंदाज राहील. लोटे, चिपळूण, सरवडा, मारगाव, तांबे, गुहागर, धागाव, दापोली, पाचपणी, कलसित, मंदनगर या भागातील मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच रावडी, बोर, महाडवर्धन, बिहाले, लवासा, जिटे, पुणे जिल्ह्याचा काही परिसर जोरदार पावसाचा अंदाज राहील. टाला, इंदापूर, मोरेज, जिंजरा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये पावसाचा अंदाज वाडा, मंचर, मध, जुन्नर, ओतूर मध्यम स्वरूपात राहील. आले आणि टाकळी हलका राहील. पाबल, मलठण, कवठे, भांबर्डे, नार्वे, बोरी या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. पुनावली, सुसगाव, लोणी काळभोर, धायरी, शिवापूर, खेटवल्ले, सासवड मध्यम हलका पाऊस या भागात राहील. तसेच मारगाव जेजुरीला हलका पाऊस राहील आणि सोलापूर जिल्ह्याकडे बारामती, लुसुंबे हलक्या सरींचा अंदाज आहे. उत्तर भागामध्ये भिगवण, केटूर, भिगवण रोड, खोंडे, सेल्सेस, वांगी, केरन मध्यम स्वरूपात राहील आणि बारामती लुसुंबे हलका राहील. अकलूज, माळशिरस, भालवाणी, पंढरपूर, खर्डी, मंगळवेढा, मारवाडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. कुरुळ, विलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटकरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाळा जोरदार पावसाचा अंदाज या भागात राहील. आटपाडी, चिनके, दिघाची, मसवडले हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर अहिल्यानगरच्या दक्षिण आणि पश्चिम भागामध्ये आले टाकळी, भालवानी, अहिल्यानगर हलका पाऊस राहील. दक्षिण भागामध्ये जामगेट, काडा, आष्टी, मिरजगाव या भागातील मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. कुडगाव, शिरळ, भगूर पातळीला मध्यम स्वरूपात राहील. इतर भागामध्ये जसे गारगाव, मांडवे, वरवंडी, राहुरी, वंबोरी, देवळी, प्रवरा, बनासनी, वासा, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव हलक्या पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात अहिल्यानगरच्या उत्तर आणि पश्चिम भागात राहील. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमतला मध्यम स्वरूपात राहील.
कर्जत, कुसर, पेठ, नरेल, मुरबाड, आंबेगावला मध्यम स्वरूपात राहील. मुंबई, नवी मुंबई, पनवेल, ठाणे, कल्याण, बदलापूर, खडवाली, मीरा भाईंदर, वसई विरार, उंबरपाडा, पिलवी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे सपाले, कोडमाल, वाडा, मान्नूर, कुडण, बोईसर, पानेगाव, कासकरोड मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, लाडाची, अर्सुल, शेवगा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याकडे मुंडगाव, वाडीवारे, पांढुर्ली, तिरडेडुबरे, समशेरपूर, अकोला तसेच आंबेवाडी, सम्राट, गुंडा, शिवाले, वैशाखरे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे नाशिक, देवळी, ओझर, वणी, डोडांबे, ओझर, कळवणलाई बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात येईल. नांदूर, शिंगोटे, संगमनेर आणि निमगाव, सिन्नर, देवगाव, लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी हलका पाऊस राहील. चांदवड, वणी, डोडांबे, सौदाणे, मालेगाव, अंजंग, निमशेवडी या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. जोरदार पावसाचा अंदाज आहे. आमली, कोकसाने, नवापूर या भागात, नंदुरबार जिल्ह्याच्या या भागात राहील. नंदुरबार, शहादा, अक्कलकुवा, तलोडा इकडे मध्यम स्वरूपात राहील. खरपाली, धोंडाईचा, दिवी, दुसाने, टिटाणे, चिंचवड इकडे हलका पाऊस राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये सांगली, सुले, बोडकी, शिरपूर, जैतपूर, घोडी, इसरले, सत्रेसेन, जापोरे जोरदार पावसाचा अंदाज राहील. कापडणे, नवारी, अंजंग, आर्वी, बोकरूड हलका मध्यम पाऊस राहील. जळगाव जिल्ह्यामध्ये धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. रावेर, फैजपूर, यावल, चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात जोर कमी राहील. मुंबई, चाळीसगाव, अंबाला, कन्नड, हतनूर, तालवड, ममदापूर, एलगुप्पा, देवगाव, फुलंब्री, विरामगाव या बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, संजी, पिंपरी, काचूड, पाचूड, जाकीपाल, पैठण इकडे मध्यम हलका असून अमरापूर, अंसापूर, भालमटाकली, उमापूर, गेवराई मध्यम स्वरूपात राहील. जालना जिल्ह्यात मंगळूर, रामशेखोशोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर हलके सरींचा अंदाज राहील. गोलापांगरी, जालना, बदनापूर लाईन हलका मध्यम राहील. देऊळगाव राजा, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंटा मध्यम पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. बीड जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. बीड, गेवराई, उमापूर, करकंब, भालगाव, जांभळी मध्यम स्वरूपात राहील. माजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोद, सोनपेठ हलका राहील. धारूर, केजला मध्यम स्वरूपात राहील. तसेच परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा ते मध्यम हलका राहील. कळंब, मासा, तारखेडबुम, पातुरखडा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच येडशी पेठ, कामेगाव, बेंबली, तुळजापूर, वैरभंग, पाणेगाव, बार्शीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. दक्षिण भागामध्ये पावसाची शक्यता आहे. मुष्टी, नळदुर्ग, होर्टी, मुरम, आलूर, तुगाव, उज्जनम, घोटाला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. लातूर जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज हा लातूर, खिंतोट, औसा, घाटेगाव, रेणापूर, बोकडा मध्यम स्वरूपात राहील. लातूर रोड, वडून जळकोट, उदगीर, मुरकी, रावणकोला, हणेगाव, जाकाल, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. हणेगाव, जकाल, अरुंदा, देगलूर, मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्यात मुखेड, कवठा, लोहा बुजुर्ग मध्यम स्वरूपात राहील. गंगाखेड, पलामला हलका पाऊस राहील.
परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टी हलका पाऊस या भागात राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बसमत पूर्ण हलका मध्यम राहील. नांदेड वाघाला, अर्धापूर, मुखेड, भोकर, तमसा मध्यम स्वरूपात राहील. पेटुंबरी, बैसना, धर्माबाद, खोंडलवाडी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज या भागात राहील. तमसा, हिमायतनगर, उमरखेड, डाकणी, मोरचुंदी, किनवट इकडे मध्यम स्वरूपात राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, कळमनुरी, इनापूर, मागामावलाई मध्यम पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. वाशिम जिल्ह्यात वाशिम, रिताड, मालेगाव हलका मध्यम राहील. मंगरुळपीर, कर्जना, खेडा इकडे मध्यम स्वरूपात राहील. परतूर, महसूल तसेच आसपासचा परिसर इकडे हलका मध्यम राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार हलका मध्यम राहील. बीबी लोणार, मेहकर, डोंगवलाई मध्यम स्वरूपात राहील. घाटबोरी, खुदनापूर, अहमदपूरलाई मध्यम स्वरूपात राहील. चिखली, केलवाड, बुलढाणा, गेडा, मोटाला, पिंपरी गवाली या भागात मध्यम पावसाचा अंदाज आहे. खामगाव, शेवगाव, बापरगाव, दिघी, नांदुर्णा, दासराखेड, अदलबुद्रुक मध्यम स्वरूपात राहील. अकोला जिल्ह्यामध्ये अकोट, हिरवाखेड, अलिवाडी, जळगाव जमत, पलसी, मासराखेड, अंद्रुणा, पातोडा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकोला, बोरगाव, मंजू, आळंदा, गोरेगाव, बाळापूर, खामगाव, शेवगाव मध्यम स्वरूपात राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अंजनगाव, सोजी, अचलपूर, चिखलदरा, सालदाणीला मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. असेगाव, नांदगाव, अमरावती, बडनेरा मध्यम स्वरूपात राहील. नांदगाव, खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, फलेगाव, पुलगाव, बाबुलगाव या भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज राहील. मोझारी, तळेगाव, आष्टी, काठी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा इकडे जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. वर्धा जिल्ह्यात आर्वी, वडोणा, लाडगड मध्यम स्वरूपात राहील. जामणी, वर्धा, तुळजापूर, बारवडी, देवळी, कोल्हापूर, वडनेर, हिंगणघाट, वाडकी, पुणे इकडे मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ, कलाम, जामोडा, घाटंजी, करंजी, लाडखेड, नेरधारवा मध्यम स्वरूपात राहील. रुई, जवई, अरणी, द्यानी, साक्री, चोंडी, वसत खंडाळा मध्यम पावसाचा अंदाज आहे. पांढरकवडा, घाटंजी, करंजी, पटणबोरी ते मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ जिल्ह्यामध्ये वणीकारलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये सोनापूर, शिरपूरला जोरदार स्वरूपात राहील. चंद्रपूर, गोगस रोड, वणीकार, मोहर्ली, कुटवाडा, चरवकी, चिमूर इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये वलनी, सिंदेवाही, राजुरी, मुलसावलीला जोरदार स्वरूपात राहील. चामोर्शी, घोटला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आष्टी, मलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. गिरवाडा, पाराकोट, कापसिलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मुरमगाव, धनोरा, गडचिरोली, चिरमुरा, नाटीचौक, मालवेरा जोरदार पावसाचा अंदाज राहील. अरमोरी, किमटी मेदा, देसिंग, दिगोरी, कुरखेडा, बलटोला मध्यम पावसाचा अंदाज आहे. कोलेगाव, बोनगाव, चिंचघर, मार्कसा मध्यम स्वरूपात राहील. लखनी, साकोली, संग्राणी, आडायल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, भंडारा जिल्ह्याच्या या भागामध्ये मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. देवरी, चिंचोला मध्यम स्वरूपात राहील. साखरीटोळा, लांजी, गोंदिया, सांगझरी, तुमसर, तुरा, निपाणी, डोंगरी जोरदार पावसाचा अंदाज राहील. भंडारा, वर्धी, चिखली, मौदा, धर्मापुरी, असोली, कंधारी, अकोला जोरदार पावसाचा अंदाज राहील. नागपूर जिल्ह्यात नागपूर, कामठी, वाघोली, धामणा, डोरली, कमलेश्वर मध्यम स्वरूपात राहील. वाघोली, पारशिवनी, कामठी, वनेरा, घोटी, बडेगाव, विश्व, उमरी, सावनेर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज नागपूर जिल्ह्याच्या या भागामध्ये बघायला मिळणार आहे.
तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.